मागच्या वेळेस आलो त्यावेळेस याच जरा काम चालू चालूच थोडस थो थो। भारी बनवलंय ना आलोय की आपण कधी आलो आपण काम, काम चालू हो पाठी माग आपण आलो तो मागा बांधल इथं ते राहत होते त्या वाड्या वाड्यावर

हे माऊलींचं जन्मस्थान आपेगाव आपेगाव याच्या आलेले माऊलींना तुम्हाला मी दाखवले माऊलींची मूर्ती जन्मगाव एकनाथ महाराजांनी समाधी उघडी केली तिथली त्र्याऐंशी पालखीत जाताना ते अचानक उडूक झाली लोकांमध्ये लागली होती माउला Редактор субтитров А.Семкин Корректор